शुक्रवारी बलिया जिल्हा रुग्णालयात जानकी या महिलेने एका विक्षिप्त व्यक्तीला पाहिले, ज्याला ती आपला हरवलेला नवरा मोतीचंद आहे असे समजून घरी घेऊन आली. पण नंतर मोतीचंदच्या शरीरावर पूर्वीची खून दिसली तेव्हा ती खून दिसत नव्हती. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. यानंतर जानकीने संशय व्यक्त केला की हा आपला पती मोतीचंद तर नाही ना. त्यानंतर आम्ही त्या व्यक्तीची चौकशी केली असता तो नगर पोलीस स्टेशन हद्दीतील राहुल असल्याचे समजले. यानंतर गावातील प्रमुख व काही लोकांनी राहुलच्या कुटुंबियांशी संपर्क साधून राहुलच्या कुटुंबियांना बोलावून त्यांना त्यांच्या ताब्यात दिले. शुक्रवारी बलिया जेव्हा रुग्णालयाच्या गेटवर राहुलला विस्कटलेल्या अवस्थेत पाहून जानकी देवीने 10 वर्षापूर्वी गायब झालेला तिचा पती मोतीचंद वर्मा म्हणून त्याला स्वीकारले आणि त्याला घरी आणले. घरी आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिने मोतीचंदच्या अंगावरील पूर्वीची खूण शोधायला सुरुवात केली तेव्हा ती खूण दिसत नव्हती. जानकी देवी सांगतात की जेव्हा चेहरा सापडला तेव्हा त्यांना वाटले की हा तिचा नवरा आहे, पण जेव्हा त्यांनी ती खूण पाहिली तेव्हा त्यांना ते सापडलं नाही. माझ्याकडून चूक झाली असेल तर मला माफ करा. राहुलबाबत समजल्यानंतर त्याच्या कुटुंबियांशी संपर्क साधण्यात आला. त्यानंतर राहुलच्या कुटुंबियांनी येऊन त्याला सोबत घेतले. राहुलच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे की राहुल महिनाभरापूर्वी कुठेतरी गेला होता. त्याची माहिती नागरा पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे.